नमस्कार मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vlogger तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला चालू करूया. आणि शेतामध्ये आता मी उभा आहे आणि वारं खूप वाहतंय मित्रांनो. इथं वारं म्हणजे एक वातावरण खतरनाक झालेलं आहे. तुम्हाला वातावरण दाखवतो. चारी बाजूने आभाळ आलेलं आहे आणि सूर्यदेव गायब आहे, म्हणजे पाऊस येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाऊस येईल नाही सांगता येत नाही. वारं एवढं चालू म्हणल्यानंतर आभाळ सगळं खाली जात असतं, पाऊस येऊ शकत नाही. तरी पण आभाळ तुम्हाला दाखवतो, आभाळ कसं आहे. चला तर पाहूया मग. तर मित्रांनो, हे पाहू शकता आभाळ, पूर्ण आभाळ गच्च भरलेला आहे, काळं झार आभाळ आलेला आहे. या साईडला दिसत आहे पूर्ण कसला आभाळ आहे, काळं काळं आभाळ. आणि इकडं सूर्य दिसत नाही, सूर्य आहे मित्रांनो. या साईडला तुम्हाला सूर्य दिसत नाही आभाळ. तर आभाळ आलेलं आहे काळं, पूर्ण काळं काळं झाकाळलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि या साईडला पाहू शकता आभाळ, या साईडला पण पाहू शकता, पाहू शकता पूर्ण आभाळ आहे मित्रांनो ह्या एंडपर्यंत. इकडे हे आभाळ, हे आभाळ, हे आभाळ, हे आभाळ, हे आभाळ, हे आभाळ, हे पाहू शकता सगळं आभाळ आहे, चारही बाजूने आभाळ आहे मित्रांनो. आणि पाऊस येईल ना येईल सांगता येत नाही मित्रांनो. तर एवढं काळं काळं झार आभाळ एक खतरनाक आहे. पाऊस येईल का नाही, कसला आभाळ आहे मित्रांनो, एकदम काळं कुट्ट आभाळ पाहू शकता तुम्ही हा. किती मोठे ढग आहेत आणि पूर्ण ढग आहेत आभाळ, नुसते ढग. वातावरण खतरनाक झालेलं आहे. पाऊस येईल का नाही. तर ही ही ढग लयच बेकार आहे, काळा झार ढग आणि लयच असा आहे का, दिसतंय का कसं झालंय हे वातावरण. तर पाऊस येईल नाही येईल सांगता येत नाही. चला तर मग मित्रांनो बघूया आपण, फिरूया कसं कसं आहे ते. पाहू शकता तुम्ही रानाला भेगा पडलेत. तसं बघितलं तर खाली ओलं रान आहे मित्रांनो. जमीन तुम्हाला पाहू शकता मित्रांनो, ही बघू शकता. आता हे वर वाळलेले पापुंद्रे आणि हे खाली कसं आहे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. हे दिसलं खाली, तर ही ओलं निघालं बघा, खाली ओल आहे, हे का दिसतंय का, हे ओल आहे, चिखल आहे मित्रांनो खाली. दिसताना वरती दिसतंय नुसतंच वाळलेलं आहे, पण ऑलरेडी ही आतमध्ये ओल आहे आणि जमीन ओली आहे. पावसात एक एकसारखं झाल्यामुळं जमिनीला भेगा पडतात वाळल्यामुळं थोडंसं. आणि हा जाणारा रस्ता, हा जाणारा रस्ता आमच्या शेतामध्ये जातो मित्रांनो, पाहू शकता. आणि आमच्या शेजारची मका आहे मित्रांनो. चला आपण मका बघूया. मका लय खतरनाक आलेली आहे शेजारच्या आमच्या, आणि हिरवीगार मका आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. आणि ते वातावरण खूप सुंदर आहे मित्रांनो, हे पाहू शकता. त्या साईडला नारळाचं झाड आहे आणि या इथं हिरवीगार हराळी आणि मका मित्रांनो, हिरवीगार मका येते. नाईस लोकेशन आहे मित्रांनो. मका तशी बघितली तर ह्यांची मोठी मका आहे मित्रांनो शेजारची. आणि अजून याला कंस वगैरे लागलेली नाही, दिसत असेल तुम्हाला, अजून कंस वगैरे लागलेली नाही. किरळे आहे मकाला, ही दिसत असेल तुम्हाला, ही छोटी छोटी किरळे, अजून लय छोटी आहे किरळे. या साईडला पाहू शकता दुसरी किरळी, ही पाहू शकता किरळे मित्रांनो. तर ही अशी मका आहे, तुरा टाकलेला आहे. मकाला सरासरी एकराला खर्च किती असतो मित्रांनो माहित आहे का तुम्हाला? सरासरी एकराला एक मकाच्या दोन अडीच पिशव्या लागतात, दोन पिशव्या अडीच पिशव्या लागतात मित्रांनो मकाला. आणि दीड हजार रुपयाची पिशवी. आणि पेरायची मका, दहाव्या मका टाकायची म्हटलं तर लेडीज चार पाच टाकायला लागतात. आणि दी पेरायची म्हटलं तर ते पेरायची आणि त्याच्यामध्ये एक सुपल्याचं दीड हजाराचं पोतं आणि ही दोन अडीच हजाराचं बी, असं जवळजवळ चार हजार. आणि ट्रॅक्टरची मेहनत जवळजवळ दोन हजार रुपये, असं सहा हजार रुपये. आणि ह्याच्यावरती मकावरती औषध वगैरे मारायला मित्रांनो, मकावरती औषध मारायचं म्हटलं तर नाही म्हटलं तरी दोन हात आळीचे आणि एक हातमध्ये खुरपण, खुरपण म्हटलं तरी नाही म्हटलं तरी दीड हजार रुपयाचा एका एकराला हात. तर सरासरी एक एका एकराला दहा हजार रुपये खर्च येतोय टोटल मित्रांनो मकासाठी सुद्धा. आणि मग मका कशी दिसते पाहू शकता तुम्ही. सरासरी दहा हजार रुपये खर्च. आणि दहा हजाराची मका जर हे केली तर तीस चाळीस हजाराची मका सहज होऊ शकते. चाळीस हजाराची मका झाली तर दहा हजार रुपये आपला खर्च निघून जातोय ह्याच्यातून. आणि तीस हजार रुपये तरी फायद्यात राहतात मित्रांनो. तर पाहू शकता आता वारा सुटलेला आहे आणि वाऱ्यामध्ये मका कशी खळखळ करते. आणि चांगली पिकं जर ही केली तर मित्रांनो एक नंबर पिकं येतात शेतामध्ये. आणि नाही ध्यान दिलं तर मग पिकं वगैरे व्यवस्थित येत नसतात मित्रांनो. ही साईड ही आहे साईडला बघू शकता, ही अर्धा आहे आणि ही अर्धा एकर मका आहे आमच्या बाजूवाल्याची मका आहे. मका जवळजवळ मोठी मका आहे मित्रांनो, सात सात फुटाची असेल मका, सातपर्यंत गेली असेल, सात साडेसात फूट. आणि अजून वाढत चालली मका, मकाला अजून किरळी वगैरे नाही आहे. पाहू शकता हिरवीगार मका आहे मित्रांनो. तर अशी पिकं आहे ती दिसत असेल तुम्हाला.
आणि आता मित्रांनो ही मका झाली आहे, आता एवढी मोठी आलेली आहे. आता ही किरळ वगैरे लागणार, किरळे वगैरे येणार आणि कणीस बांधणार, वळी बांधणार आपण म्हणू त्याला, वळी बांधते मका. तर ही झाल्यानंतर परत एक वळी बांधल्यानंतर जवळजवळ दीड महिन्याने, महिन्या दीड महिन्यानं काढा येणार मका मित्रांनो. मका काढायच्या वेळेस पण थोडाफार खर्च राहतोच, म्हणजे मॅन पॉवरची गरज पडते. मग महिला मंडळ लावायचं ह्याला खोडायला वगैरे, आणि परत मका करायची. जर एखाद्या शेतकऱ्यांनी जर शेतीसाठी जर नी म्हणजे जनावरांसाठी चारा म्हणून जर नेली तरी पन्नास साठ हजार रुपये एका गुंठ्याला नाही म्हणलं तर दीड दोन हजार रुपये दर बसू शकतो मित्रांनो. आणि दीड दोन हजार रुपये हा तर पन्नास साठ हजार रुपये सहज होऊ शकतात एका एकराचे. आणि तसं पाहिलं तर तशी पण जाते. आणि मार्केटला जर विकायला न्यायचं म्हटलं तर मका ही करायची, म्हणजे मका कणसं सोलायची, नंतर मशनीत घालायची, मका करायची आणि नंतर पोत्यामध्ये भरायची आणि मार्केटला घेऊन जायची मका. तर त्यावेळेस बाजारभाव सुद्धा दोन अडीच हजार रुपये भेटतो क्विंटल मागे, त्यावेळेस पण फायद्याच पडतं. म्हणजे मका तशी बघितलं तर दुई अर्थी होती, जनावरांसाठी चारा प्लस असं मार्केटला सुद्धा विकायला सुद्धा मकाचा फायदा होतो मित्रांनो. तर असं मकाचं पीक आहे. मी का म्हणजे पाहिलं तर तसं दो दोन्हीकडून फायदा आहे. कशी आहे मित्रांनो मका ही एक पिशवी एक पिशवी जवळजवळ बाराशे रुपयाची पिशवी आहे मित्रांनो. तर एका एकराला दोन सव्वा दोन किंवा अडीच पिशव्या धरू, अडीच पिशव्या तर लागलेल्या आहेत मित्रांनो नेटच. मग बघा एवढा खर्च येतोय आणि ह्याच्यातून असं उत्पन्न. आणि ही झालं तर आपण आता पाहिलं तर ह्याला खत वगैरे घातलेलंच आहे, तरी खत टाकलेलं आहे जवळजवळ एका एकराला दोन टेलर मळी घातलेले आहेत. तर मळी नाही म्हणलं तर दहा अकरा हजाराची मळी आणलेली आहे मित्रांनो. मग सरासरी वीस हजार रुपये खर्च होतोय तसं पाहिलं तर. खर्चाच्या दुप्पट उत्पन्न निघतंय आणि निम्मा खर्च हो राहतोय मित्रांनो, काही झालं तरी. आहे तुरा मित्रांनो, मकाचा तुरा पाहू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला तर जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.